हॅलो.
हॅलो.
हा, आता तुम्हाला एक दोन म्हणून दाखव, बोल.
एक. दोन. तीन. पाच.
पाच कुठं? तीन नंतर ना काय असतं?
नऊ.
नऊ कुठनं आलं? तीन नंतर नऊ असते ती.
काय?
तीन नंतर काय असतात?
तीन नंतर
हे काय असतं?
एक.
हा, एक नंतर दोन, दोन नंतर तीन, तीन नंतर ना?
पाच.
पाच नसत्या. तीन नंतर काय असते? तीन नंतर काय असते सांग लवकर.
नऊ.
नऊ? नऊ कुठं आणलंय नऊ?
नऊ ते चार चार
चार.
अरे, तुला बाई शाळेत शिकवतात ना, तीन नंतर चार असतात.
किती?
हा, चार नंतर सांग.
मध्ये.
हा, देते. तू चार नंतर सांग किती.
सहा.
चार नंतर पाच.
पाच.
पाच नंतर?
नऊ.
नीट सांग तर फटके दे. सहा.
सहा.
हा.
55.
आता फटके देईन. कुठल्या शाळेत शिकला या? कुठे जातो शाळेमध्ये?
गेलच नाही ते.
सहा नंतर?
सहा.
सात.
सहा.
सात नंतर?
55.
हे नाटक करते. सात नंतर नीट सांग काय असतं. हात काढ. बाई शिकवतात का शाळेत मला सांग. मग सांग ना.
त्यांची शाळाच बंद आहे.
सात नंतर सांग. ए, 11 असते तो सात नंतर डबऱ्या. नीट सांग. सात नंतर 11 असते म्हणतो या.
13.
13 आता फटकं देऊ का तुला? बेरा बेरा सारखं 13वर याचा जोरा.
सात.
आठ.
आठ.
आठ नंतर?
वडापाव.
नऊ.
हा, नऊ नंतर?
वडापाव.
वडापाव.
नऊ नंतर? नऊ नंतर?
चहा.
गपणार आहे. नीट सांगतोय ना, नीट सांग लास्ट. नऊ नंतर ना एकाव पूज्य.
33.
11 कुठे 11? 10.
त्यांच्या मागं.